रामकृष्ण हरी मैत्रिणींनो, स्वागत आहे आपल्या सर्वांचे. आजच्या व्हिडिओत आपण खूप सुंदर अशी boat neck blouse design बघणार आहेत, ते देखील खूपच एकदम कमी मापामध्ये. ठीक आहे, तर आजचं हे जे ब्लाऊज आहे ते मी तुम्हाला तीस मापाचं दाखवणार आहे. बॅक आणि फ्रंट मी सोबत कटिंग करणार. त्यासाठी मी शोल्डर सहा इंच तसंच मुंडा देखील मी इथं सहाचा घेतलेला आहे. बॅक पार्टहून फ्रंट पार्ट आपण अर्धा इंच उंचीला जास्त घेतलेला आहे. आता बॅक आणि फ्रंट आपण वेगळं करणार. हे बॅक पार्ट आहे. फ्रंट पार्टसाठी थोडे बदल करायचे असतात, म्हणजे फ्रंट मुंड्याचा जो आकार आहे तो आपल्याला बॅक मुंड्याहून एक इंच आत घेत असा आपल्याला आकार द्यायचा असतो. ठीक आहे, तर आपण आता बॅक पार्टच बघणार आहेत. त्यासाठी मी तीन इंच गळा रुंदी घेतलेली आहे. तीन इंच गळा उंचीला घेतलेला आहे, कारण बोट नेक आपण बनवणार आहेत म्हणून. तर तीनचा बॉक्स आपण तयार केला, त्यातून आपण छान असा आकार दिलेला आहे. आता खालच्या बाजूने मी चार वरती पॉईंट लावला, परत तीन इंच घेत आपण हा जो बॉक्स आहे तो पूर्ण करणार आणि यातून आता आपण छान असा मस्त गळ्याला आकार देणार आहेत. तर इथं मी बरोबर एक ते दीड इंच मोजून घेतलेला आहे आणि अशी क्रॉस मार्किंग केलेली आहे. त्यानंतर आता खालच्या बाजूने बघा असा राऊंड शेप दिलेला आहे. थोडा वेगळा असा आकार आपण इथं तयार करणार आहेत, एकदम युनिक असा आकार आपण बनवून घेणार. बघा थोडी अजून मी वरती ती क्रॉस लाईन अशी व्यवस्थित केलेली आहे आणि आता हा जो आतील ठसा आहे तोच आपण इथं कट करून घेतलेला आहे. त्यानंतर वरचा आकार देखील आपण कट करणार बोटनेकचा. आता याला कशा पद्धतीने शिवून घ्यायचा, जर तुमचं कापड लूज असेल तर तुम्ही कॅनव्हासवरती हा गळा तयार करा. मी डायरेक्टच कापडवरती गळा बनवलेला आहे आणि तसाच मी याला स्टिच करणार आहे. तर सर्वप्रथम बघा सीध्या कापडवर आपण अस्तर ठेवून घेतलेला आहे. तर मी सुरुवातीला गळाच घेतलेला आहे, जो आतमधील आपण गळ्याचा आकार दिला त्या गळ्याच्या आकारावरून आपण छान अशी पाव इंचावरून टीप टाकणार, एकदम मस्त व्यवस्थित. जर तुम्हाला असं जमत नसेल तर तुम्ही कॅनव्हास घ्या आणि कॅनव्हासवर गळ्याची व्यवस्थित मार्किंग करून मग तुम्ही कापडवरती अटॅच करा कॅनव्हासचा गळा, तेव्हा खूप सुंदर अशी फिनिशिंग तुम्हाला नक्कीच जमणार आहे. संपूर्ण गळ्यावरती टीप टाकून झाली. आता मी मधून कट लावत हा जो काही वेस्टेज पार्ट आहे आपला ब्लाऊज पीसचा तो आपण इथं कट करणार आणि जिथं पॉईंट आलेले आहेत तिथं आपल्याला कट लावायचे आहेत. तसंच संपूर्ण राऊंड शेपवरती देखील आपण इथं कट लावून घेणार आहेत. तर हा जो काही गळा आहे तो मी तुम्हाला संपूर्ण अल्टरचा दाखवणार आहे. बॅक पार्टला देखील आपण अल्टरची फिनिशिंग इथं करणार आहेत.
आता संपूर्ण अस्तर आपल्याला आतमध्ये टाकायचा आहे आणि हा जो पॉईंट आला होता, हे जे टोक आहे त्याला देखील आपल्याला पेनाच्या मदतीने छानपैकी असं बाहेर काढायचं आहे. बघू शकता जो आपण आकार देऊन घेतला होता तोच आपल्याला प्रॉपर आकार इथं मिळालेला आहे. आता मी दापटीप टाकून घेणार. संपूर्ण गळ्यावरती आपल्याला दापटीप टाकायची आहे. दापटीप टाकत असताना आपल्याला जास्त ताणतून करायची नाही आहे कापडला, अगदी अलगद हातानेच दापटीप टाकायची आहे, कारण आपण कॅनव्हेज लावलेलं नाही आहे. फक्त कापडवर आपण गळा अल्टरचा करून घेतलेला आहे, कारण वरून आपण लेस देखील लावणार आहेत, म्हणून मी याला कॅनव्हेज न लावता डायरेक्टच असा पलटून घेतलेला आहे. आता आपल्याला असा रोल करायचा आहे. त्यानंतर बॅक आणि फ्रंटची जी खालची बाजू आहे कमरेची, तिथं देखील आता आपण टिप टाकणार छानपैकी, की जेणेकरून आपल्याला कंबरपट्टी लावण्याची गरज नाही, डायरेक्टच आपण इथं अल्टरची फिनिशिंग आपण इथं करणार आहेत. बघू शकता एकदम सुंदर असं आपलं हे पलटवलं गेलेलं आहे. आता दापटीप टाकत आपण त्याला संपूर्ण जे अस्तर आहे ते अटॅच करून घेणार आहे तसंच संपूर्ण, आणि एक्स्ट्राचा जो काही कापड आहे तो आपण इथं कट करणार आहे. आता आपला जो वरचा गळा आहे बोटनेकचा, तिथं देखील मी गळ्याला पट्टी लावून घेणार आहे. छानपैकी पट्टी लावत आपण फिनिशिंग करणार आणि एक्स्ट्राचा हा जो काही पार्ट आहे ब्लाऊजचा तो आपण कट करून घेणार आहे. बघू शकता एकदम फिनिशिंगमध्ये आपलं पार्ट इथं रेडी झालेला आहे. आता ही जी काही मोत्यांची लेस आहे ती मी उलट दिशेने लावायला घेतलेली आहे, की जेणेकरून सीध्या बाजूवरती खूप सुंदर अशी फिनिशिंग आपल्या ह्या लेसला मिळणार आहे. फक्त मोती आणि मणीच असे दिसतील अशी ही लेस एकदम छान अशी आहे. तर त्याला आपण इथं अशी अटॅच करून घेणार आणि ब नंतर आपण बाकीच्या गळ्याला देखील दुसरी लेस लावून घेणार आहेत. तर मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल तुमचे सर्वांचे खूप खूप धन्यवाद. असेच माझे व्हिडिओ बघत चला व मला सपोर्ट करा. व्हिडिओ आवडला असेल, थोडासा जरी फायदेशीर वाटला असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवर नवीन असणार, पहिल्यांदाच माझा व्हिडिओ बघत असणार तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, सोबत बेल आयकॉन क्लिक करून ऑल अलर्ट सेट करा रोजचे असे छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी. चला तर मग भेटूया आपण पुढच्या एक छान अशा व्हिडिओसोबत. धन्यवाद.